नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी बापू बिटगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता खरीप दोन हजार पंचवीसपासून एक नवीन सुधारित अशी पीक विमा पद्धती अंमलात आलेली आहे आणि त्याचा जवळजवळ साडेचारशे पानाचा जी आर शासनाने काढलेला आहे. आता बघा, याच्यामध्ये बरेच नियम बदललेले आहेत. तर बघा, जे सुरुवातीला पूर्वी एक रुपयात पीक विमा पद्धती होती ती सुद्धा त्यांनी आता बंद केलेली आहे बंद केलेली आहे आणि त्या जागी एक नवीन सुधारित विमा पद्धती आणलेली आहे की त्याच्यामुळे जो काय प्रीमियम असेल, जी पहिले एक रुपयात पीक विमा होती ती आता बंद झालेली आहे आणि खरीप दोन हजार पंचवीसपासून नवीन सुधारित पीक विमा पद्धती अंमलात आलेली आहे. त्याच्यासाठी बघा, एक तक्ता आहे आणि त्या तक्त्यानुसार तुम्हाला त्याचा प्रीमियम जे काही अंश प्रीमियम तुम्ही भरायचा आहे आणि काही अंश जे राज्य सरकार भरेल आणि केंद्र सरकार त्यांच्या हिस्स्याची रक्कम भरणार आहे. आता याच्यामध्ये बघा, शेतकऱ्यांचा म्हणजे याच्यामध्ये आर्थिक नुकसान होणार आहे बरंच. हे एक रुपयात पीक विमा पद्धती जरी बंद केलेली असली तरी त्याच्यामध्ये तीन ते चार ट्रिगर जे होते, ज्या ट्रिगरद्वारे शेतकऱ्यांना पैसे भेटायचे, तर ते सुद्धा ट्रिगर बंद केलेले आहेत की जेणेकरून या ट्रिगरमुळे शेतकऱ्यांना कमी प्रमाणात पैसे भेटणार आहे आणि तोच ट्रिगर शासनाने चालू केलेला आहे. तर असो, तर बघा, आता याच्यामध्ये अजून हे केलेलं आहे की जर याच्यामध्ये शेतकऱ्याने कुठल्याही प्रकारची जर चूक केली तर त्या शेतकऱ्यात पुढील पाच वर्षे कोणत्याही शेतीच्या योजनेचा लाभ भेटणार नाही. आता बघा, तर काय समजा असा कुठला गुन्हा केल्यानंतर शेतकऱ्याला अशा प्रकारचं योजना बंद होणार आहे. तर बघा, आपण ई पीक पाहणी करतो. ई पीक पाहणी केल्यानंतर जे क्षेत्र आपल्या प्लॉटमध्ये असतं त्याच क्षेत्राचा पीक विमा भरायचा असतो. कधी कधी काय होतंय बघा, आपल्या शेतामध्ये उडीद असतो किंवा दुसरं पीक असतं, परंतु कांदा या पिकाला जास्त पैसे भेटतात या आशेने शेतकरी त्याच्यामध्ये कांदा आहे, ई पीक पाहणीमध्ये वेगळं असतं आणि याच्यामध्ये समजा रानामध्ये पीक नसलं तरी ई पीक पाहणीमध्ये ते पीक लावायचं आणि नंतर पीक विमा भरताना सुद्धा तेच पीक लावायचं. परंतु प्रत्यक्षात जे तुम्ही ऑनलाईन नोंदलेलं असतं ते पीक तुमच्या शेतामध्ये नसतं आणि त्याचा विमा पीक विमा सुद्धा उचलला जातो. हे शासनाच्या एक रुपयात पीक विमा पद्धतीच्या बाबतीत जे खूप मोठा आर्थिक घोटाळा झाला त्या बाबतीत शासनाला समजलेलं आहे. कारण हे उघड आहे की एक रुपयात पीक विमा पद्धतीमध्ये बराच घोटाळा झाला, कोट्यवधी रुपयांचा विमामध्ये घोटाळा झाला. तर अशा प्रकारचं जर कोणी कुठल्याही शेतकऱ्याने केलं चुकीचा अशा पद्धतीचा पीक विमा जर घेतला तर अशा शेतकऱ्यांनी निदर्शनास आल्यानंतर त्या शेतकऱ्यास पुढील पाच वर्षे कोणत्याही शासकीय शेतीच्या योजनेचा लाभ भेटणार नाही. त्याच्या सर्व योजना पी एम किसान असेल, ज्या काही शेती संबंधीच्या योजना आहेत त्या सर्व योजना पाच वर्षासाठी ब्लॉक करता येतील. म्हणून शेतकऱ्यांनी बघा, आता जो तुम्ही पीक विमा भरताय, जे तुमच्या क्षेत्रावर तुम्ही पेरलेलं आहे त्याच पिकाचा ई पीक पाहणी करा आणि ज्या क्षेत्रावर ज्या प्लॉटमध्ये तुम्ही ई पीक पाहणी केल्यानुसार जे पीक लावलेलं आहे त्याच पिकाचा पीक विमा भरा की जेणेकरून भविष्यात क्लेम करण्यासाठी तुम्हाला अडचण येणार नाही. किंवा कोणी विमा प्रतिनिधी असेल किंवा शासनाचा कोण प्रतिनिधी असेल तो क्लेम केल्यानंतर पाहण्यासाठी आल्यानंतर त्यांना वेगळे चित्र दिसणार नाही किंवा तुम्ही कुठलं चुकीचं केलं अशा प्रकारचं दिसणार नाही. त्याच्यामुळे जी काय लिगली असेल, जी काय शासनाने ठरवून दिलेलं, शासनाच्या नियमाप्रमाणे शासनाच्या धोरणानुसार जी काय असेल त्याचाच वापर करा. चुकीचं चुकीच्या पद्धतीचं कोणतंही असं पाऊल उचलू नका की जेणेकरून तुम्हाला सुद्धा या अशा प्रकारच्या योजनेला मुकावे लागेल. त्याच्यामुळे बघा शेतकऱ्यांनी जो काय नियमाप्रमाणे लिगली असेल त्याच पिकाचा पीक विमा भरा. धन्यवाद.